महाराष्ट्र राज्यात सतत माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना घडत आहेत. महिलावरील अन्याय अत्याचार, बालिकावरील अन्याय अत्याचार सतत घडत आहेत. बदलापूरमध्ये अक्षय शिंदेचे एन्काउंटर झाल्यानंतर या प्रकाराला थोड्या प्रमाणात आळा बसेल असे वाटले होते, परंतु वासनेच्या आहारी जाऊन माणूस आपल्या माणुसकीच्या नात्याला आणि आई बहिणीच्या नात्याला देखील कधी काळीमा फासून घेतोय हे त्याचे त्यालाही कळेनासे झालेले आहे. यावरून असे वाटते की माणूस आपलं माणूसपण विसरून जात आहे की काय, जनावराच्या नात्यामध्ये शिरतो की काय. ज्याला नातं नसतं त्याला जनावर म्हटलं जातं आणि ते वासनाचं जागृत झाली की त्याला फक्त दिसते ती मादी. यावरून माणसात तू जनावरात तरी जमा होत नाही ना, असा प्रश्न निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. आजी, तुम्ही काय करता काम?
धुणं भांडी.
आणि सकाळी तुम्ही किती वाजता कामाला जातो?
आता सकाळी जवळ बाराच्या पुढे जाते, पुन्हा एकच्या पुढे जाते.
हं.
घरचं काम झालेलं.
संध्याकाळी घरी किती वाजता येतो?
संध्याकाळी मग कवा सहा वाजता, सात वाजता.
आणि तुमच्या घरी तुम्ही कामाला गेल्यानंतर घरी कोण कोण असतंय?
कोणीच नसते, पोरगीच असती.
कोणीच. हां. मग नेमका हे प्रकार कधी झाला आहे?
हे चार दिवस झाला आज.
हं.
आता वार कोणता होता कोणाच्या ध्यानात राहतो.
हं. नेमकं काय झालं?
हां,
नेमकं काय झालं?
आता काय मग मला तरी माहिती नेमकं काय झालं.
हं. हं.
तिला छळ केला आणि काय.
हं.
हं.
काय काय केलं नेमकं?
काय तिला चापट हाणली, चापट हाणली, मारलं, धरलं, जंबाडलं, लावून धरलं, हात हात धरलं, तिला लई त्रास दिला.
हं. हं.
हां, त्रास दिला.
हं. तो करणारा व्यक्तीचं नाव काय आहे तुम्हाला आठवतंय का?
त्याचं नाव सूरज ज्ञानदेव शिंगाडे.
हं. आणि घरी गेले, घरी त्यानं काय काय केलं नेमकं?
कु कुणी
त्यानं
काय काय आता घरी गेल्यावर आता ते छळ केला, आता मला तरी काय माहिती सांगा नाही.
हं. दवाखान्यात कधी आलो तुम्ही?
मी म्हणलं उशिरा आले सहाला.
हं.
सहा वाजता आलो. मग पोलीस घरी आलती का तुमच्या?
आरती की येऊन गेली नाही ती काय तिकडे आम्हाला बोलवलं होतं की त्याने.
हं.
रात्री आम्ही बारा वाजता तर होतो तिथं
हं.
पोलीस ठाण्यात, बारा वाजत तर होता.
हं.
मग सगळी माहिती करायला,
मग पोलिसांनी तुम्हाला दवाखान्यात पाठवलं का?
मग आता टेस्ट करायला.
हां. हे पाहिलेले आहे आपण एक भोळी भाबडी आजी, जिच्या नातीवर जी की मतिमंद आणि अपंग ही मुलगी आहे. ही जे साधारणतः अठरा ते सतरा ते अठरा वयाची असावी. हिच्यावर घराशेजारी राहणाऱ्या एका नातेवाईकाने अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केलेला आहे. घरामध्ये किंवा घराशेजारी कोणी नसल्याचा फायदा घेऊन या मुलीवर त्याने जो बळजबरीचा प्रकार केलेला आहे तो आपण तिच्या आजीच्याकडून ऐकलेला आहे. तर महाराष्ट्र राज्यामध्ये सतत होणाऱ्या प्रकारामध्ये आळा केव्हा बसेल? सदर हा प्रकार करणारा आरोपी सध्या फरार आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहे. गुन्हा नोंद झालेला आहे आणि मेडिकलनंतर या मुलीवर नेमका काय प्रकार झालेला आहे ते उघड होणार आहे. तर आपण मेडिकलची वाट पाहूया आणि आरोपीला कोणती सजा लागते ते पाहण्याचे काम करूया.